नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील मोठी बातमी. देवेंद्र फडणवीस यांचा उद्धव ठाकरेंना फोन, मागितला पाठिंबा. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, उपराष्ट्रपती पदासाठी नऊ सप्टेंबर रोजी निवडणूक होणार आहेत. या निवडणुकीसाठी विरोधकांनाही कंबर कसली आहे. इंडिया आघाडीकडून सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी दिली आहे, तर एन डी एने सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी दिली आहे. दोन्ही बाजूंनी मोठी तयारी केली असून काल संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना फोन केला. या दरम्यान त्यांनी एन डी एचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना पाठिंबा मागितल्याचा दावा खासदार संजय राऊत यांनी केला आहे. ठाकरे गटाचे राज्य राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी याबाबत माहिती दिली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना फोन करून राधाकृष्ण यांच्या बाजूने मतदान करण्याची विनंती केली आहे. त्यांनी इतरांनाही असेच केले असेल, हे त्यांचे काम आहे, असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.